सप्तमी तिथी सूर्यदेव भगवान सूर्याचा सन्मान करते. माघ मासातील शुक्ल पक्ष सप्तमीला रथसप्तमी किंवा माघ सप्तमी म्हणून ओळखले जाते. ही सूर्याच्या जन्मासारखीच जगाला प्रकाश देण्याची सुरुवात आहे, ज्यामुळे तिला सूर्यजयंती ही पदवी मिळालेली आहे. रथसप्तमीचे दानधर्मासाठी खूप महत्त्व आहे. तर या दिवशी भगवान सूर्याची पूजा करणे आणि उपवास करणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते. सूर्योदयाच्या वेळी सुमारे दीड तास आधीच्या काळात स्नान करण्याची प्रथा आहे. रथसप्तमी स्नान म्हणून ओळखली जाणारी ही प्रथा आरोग्य आणि कल्याणासाठी महत्त्वाची मानली जाते, ज्यामुळे त्या दिवसाला आरोग्य सप्तमी असं देखील म्हटलं जातं. रथसप्तमी दोन हजार सव्वीस ही रविवार पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाईल. ही तिथी हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीवर आधारित आहे. सप्तमी तिथी चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि पंचवीस जानेवारी रोजी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी संपेल. उदयतिथीनुसार मुख्य दिवस पंचवीस जानेवारी हाच मानला जाईल. तर या दिवशी सकाळी पाच वाजून सव्वीस मिनटं ते सात वाजून तेरा मिनटं हा सुमारे एक तास सत्तेचाळीस मिनिटांचा मुहूर्त स्नानाचा मुहूर्त आहे. तर हा काळ अत्यंत शुभ, कारण यात स्नान केल्याने सर्व रोग दूर होतात. अंदाजे आपल्याला सात वाजून तेरा मिनिटांनी अर्घ्यदान मुहूर्त असणार आहे. सूर्याला अर्घ्य देण्याचा तो मुख्य वेळ आहे. तर पूजा मुहूर्त सूर्योदयानंतर सकाळी सात वाजून पंधरा मिनिटं ते नऊपर्यंत असणार आहे. तर या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. शक्यतो गंगा या पवित्र नदीत, अन्यथा घरातही आपण पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करून त्या पाण्याने आपण आंघोळ करायचे आहे. स्वच्छ लाल पिवळे वस्त्र घालायचं आहे. पूर्व तर एका तांब्याच्या लोट्यामध्ये पाणी, अक्षदा, रोली, लाल फुले, त्याचबरोबर आपल्याला थोडासा गूळ, तीळ असं सूर्याला पाणी आपल्याला हे सर्व मिक्स करून सूर्याला आपण अर्घ देणार आहोत. तर सूर्यदेवाला अर्घ देताना आपल्याला बारा आदित्यांची नावं घ्यायची आहेत किंवा ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आदित्य हृदय स्तोत्र, सूर्य अष्टक, सूर्य कवच किंवा सूर्य चालिसा यांचे पठण करायचं आहे. धार्मिक मान्यतेनुसार सृष्टीच्या आरंभी सूर्याची किरणं याच दिवशी पृथ्वीवरती पडली, त्यामुळे या दिवसाला सूर्याचा प्रकट दिन किंवा सूर्य जयंती असे म्हणतात. मत्स्यपुराण, पद्मपुराण आणि भविष्यपुराणात रथसप्तमी व्रताचे मोठे महत्त्व सांगितलेले आहे. तर या दिवशी मनापासून सूर्याची पूजा केल्यास पापांचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. तर ह्या रथसप्तमीला याच दिवशी रविवार असल्याने आणि सूर्यजयंती असल्याने या वर्षीची रथसप्तमी अधिक फलदायी मानली जात आहे.
मकर संक्रांतीनिमित्त सुरू होणारे हळदी कुंकू समारंभ रथसप्तमी दिनी समाप्त होतात. रथसप्तमी साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणे सांगितली जातात. रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असंही म्हटलं जातं. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगतचालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे आता असा संदर्भ रथसप्तमीला आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक आहे. सूर्य स्वयंप्रकाशी आहे. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये वरचे आहे. रथसप्तमीच्या दिवशी सात घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या सूर्यरथाचे चित्र काढून महिला त्याचे पूजन करतात. अंगणात दीप प्रज्वलन करून भाताचा नैवेद्य सूर्याला दाखवला जातो. सूर्यरथाला असणारे सप्त अश्व आठवड्यातील सात वार दर्शवतात. रथाची बारा चाके बारा राशींचे प्रतीक आहे असे मानले जाते. तुळशीपुढे आपल्याला जागा स्वच्छ करून रांगोळी काढून त्याच्यावरती पाट ठेवायचा आहे, त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे. आणि इथे पहा,
असा फोटो माझ्याकडे आहे आणि तुमच्याकडे जरी असा फोटो नसेल तर तुम्ही एका कागदावरती असा सूर्याचा रथ नक्कीच बनवू शकता. या दिवशी सूर्याच्या रथाची पूजा करणं खूप गरजेचं असतं. अशा पद्धतीने तुम्ही चित्र रेखाटूनही त्याची पूजा करू शकता. रांगोळीच्या साहाय्याने सुद्धा आपण असा रथ आणि सात घोड्यांचं चित्र किंवा रांगोळी काढू शकता आणि त्याचीही पूजा आपण तुळशीपुढे करायची आहे. सर्वप्रथम दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. स सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा आपण करून घेणार आहोत. गणपती बाप्पांची पूजा जर आपण देवघरामध्ये केली असेल तर इथे सुपारीची सुद्धा तुम्ही पूजा गणपती बाप्पा म्हणून करू शकता. पाण्याने आणि पंचामृताने गणपती बाप्पांना स्नान घालून घेऊयात. विड्याच्या जोड पानांवरती अक्षदा ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला अक्षदांवरती करायची आहे. चंदन, अष्टगंध, हळदी कुंकू, गेजा वस्त्र आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, दीप धूप दाखवायचा आहे आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. तर रांगोळीच्या साहाय्याने मी असे सूर्यदेवाची प्रतिमाही इथं काढलेली आहे. त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, वस्त्र व्हायचं आहे आणि दीप धूप दाखवून सूर्यदेवाचीही पूजा करायची आहे. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असा मंत्र आपल्याला बोलायचा आहे किंवा गायत्री मंत्र बोलला तरीही चालू शकतं. जो गोडाचा पदार्थ बनलेला असेल किंवा फळं, त्याचबरोबर आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही इथे पूजेमध्ये दाखवायचा आहे. तिळगुळाचे लाडू किंवा रेवडी, चिक्की असं आपल्याला नैवेद्यामध्ये ठेवायचं आहे. वेगळी धान्य आपल्याला इथे पूजेमध्ये मांडायचे आहे. आपल्याला नैवेद्य म्हणून गोड शिऱ्याचा किंवा खीर आणि पुरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर अंगणामध्ये तुळशीपुढे आपल्याला दूध ओतू घालवायचं आहे. रथसप्तमीला लहानपणी अंगणामध्ये मातीच्या छोट्या मडक्यात दूध मुद्दाम उतू घालवलं जातं. हे बघताना मजा वाटायची. दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडे समृद्धी येते असं म्हटलं जायचं. एरवी दूध सांडलं, ओतू गेलं की हळहळणाऱ्या बायका या दिवशी दूध उतू जाऊ द्यायच्या. तर इथे पहा, अशी तुळशीपुढे मी रांगोळी के काढलेली आहे. तुळशीची सर्वप्रथम पूजा करून घेऊयात. त्यानंतर इथे एका तव्यामध्ये मी शेणाच्या गोवऱ्या ज्या असतात त्या ठेवलेल्या आहेत. तुमच्याकडे जर कोळशे असतील ते ते कोळशे पेटवून घ्यायचे आहेत. मग तुळशीची पूजा झाल्यानंतर जो आपण रांगोळीने सूर्यदेवाचा रथ बनवलेला आहे त्याचीसुद्धा आपल्याला हळदी कुंकू वाहून लाल तांबडी फुले आपल्याला इथे सूर्यदेवाला व्हायची आहेत आणि त्याचीसुद्धा आपल्याला इथे पूजा करायची आहे. तीळ व्हायचे आहेत. आपण तिथे छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. तर इथे एक मकर संक्रांतीला जे आपले बोळके राहिलेले असतील तर ते एक बोळकं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घालायचे आहे, थोडी साखर घालायची आहे आणि तीळ घालायचे आहेत. याच्यामध्ये दूध ओतायचं आहे आणि गौऱ्या किंवा कोळशे घेतले असतील तर ते पेटवायचे आहेत आणि दूध इथे आपल्याला ओतू घालवायचं आहे. महाराष्ट्रात प्रामुख्याने स्त्रिया हे व्रत करतात. षष्टीला एकभुक्त राहून व्रताचा संकल्प करणे, सप्तमीला सूर्योदयाच्या वेळी स्नान करून अंगणात काढलेल्या सूर्यप्रतिमेची पूजा करणे, अंगणातच शिजवलेल्या दुधाच्या खिरीचा सूर्याला नैवेद्य दाखवणे आणि अंगणातच सूर्यासाठी दूध उतू जाऊ देणे हे व्रताचे स्वरूप असते. दूध उतू आलेलं आहे तर हे आटलेलं दूध याचा नैवेद्य आपल्याला सूर्याला दाखवायचा आहे. आपण जिथं पूजा मांडलेली आहे तिथे हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर सर्वांनी ग्रहण.
घरामध्ये जर हे सर्व करण्याची सोय नसेल तर तुम्ही एका बोळक्यामध्ये दूध घेऊन ते गॅसवरतीही उतू घालवू शकता. तर या बोळक्यामध्ये आपल्याला सांगितल्याप्रमाणे थोडेसे तांदूळ आणि साखर टाकायची आहे आणि त्यानंतर ते ओतू घालवायचं आहे. तर घरामध्ये आपल्याला असे सूर्याची प्रतिमा असेल जे आपण मुख्य दरवाजावरती लावत असू तर त्या सूर्यप्रतिमेचंही आपल्याला पूजन या दिवशी नक्कीच करायचं आहे. या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना गूळ, तांदूळ, तांबे, लाल कपडे, गहू दान करायचे आहेत. फलाहार किंवा एकभुक्त राहून आपल्याला व्रत ठेवायचं आहे. सूर्यदेवाची उपासना आणि स्नानाचे महत्त्व असल्याने या दिवशी आपल्याला आळस टाळायचा आहे. सप्तमीचा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी खास असतो. असे केल्याने अक्षय फळे मिळतात आणि सुख समृद्धी आणि उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्यास सर्व सुख प्राप्त होतात.
त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक त्रासापासून देखील मुक्ती मिळते. रथसप्तमी हा दिवस आहे जेव्हा सूर्य देव हिरे जडवलेल्या सोन्याच्या रथात बसले होते. स्थिर उभे राहून साधना करत असताना सूर्यदेवांना स्वतःच्या गतीवरती नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. त्यांचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्यांचे ध्यान नीट होत नव्हते. मग त्यांनी त्याबद्दल देवाला विचारले आणि बसण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. मी बसल्यानंतर माझा वेग कोण सांभाळेल म्हणून त्यांनी देवाला विचारले. तेव्हा देवाने सूर्यदेवांना बसण्यासाठी सात घोडे असलेला हिरा जडलेले सोन्याचा रथ दिला. ज्या दिवशी सूर्यदेव त्या रथावरती बसले त्या दिवसाला रथसप्तमी म्हणतात. याचा अर्थ सात घोड्यांचा रथ असा होतो.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा विधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असेच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.